जय शिवराय. राज्यातील पुढील पाऊस येणाऱ्या वातावरणाची एक थोडक्यात रूपरेषा आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो बघा, सात आजची तारीख म्हणजे वातावरणाचा दमटपणा वाढवणारी तारीख आहे. आठ तारखेला राज्यामध्ये किरकोळ मध्यम स्वरूपाचा हलका पाऊस तुरळक ठिकाणी म्हणजे पूर्व विदर्भामध्ये कानाकोपऱ्यामध्ये एखाद्या ठिकाणी, हा काही धोका नाही आहे, हा काही अलर्ट नाही आहे. नऊ दहाला सुद्धा दमट वातावरण आणि ढगाळलेली परिस्थिती अशाच पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये एक दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अकरा आणि बारा तारखेला पूर्व विदर्भातच आणि मराठवाड्यामध्ये मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हे वातावरण ज्या ठिकाणी दोन आणि अडीच वाजता ह्या दिलेल्या तारखेला जर ढगाळलेलं असेल अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे, बाकीच्यांना काही घाबरण्याची कंडिशन नाही आहे. बारा तारखेला देखील सेम कंडिशन आहे. बारा तारीख ही इम्पॉर्टंट ठरणार आहे, कारण बारा तारखेला अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये सुद्धा जे काही बाँड्री लगतचे एम पी लगतचे भाग आहेत, त्यानंतर खानदेशच्या सुद्धा जे काही एम पी लगतचे भाग आहेत आणि लातूर दक्षिण तसेच दिलगूर वगैरे जे काही भाग येतात या भागामध्ये मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो. टक्केवारी मात्र खूप कमी आहे याची, त्यामुळे किरकोळ अशा भागांना याचा धोका राहील. पण जसं की आता पाच तारखेला आपण बघितलं देलगुर वगैरे भागांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र कोरडा राहिला आणि याच भागामध्ये वातावरण सक्रिय झाले. मित्रांनो पुढची आपण एकोणीस वीस एकवीस जी काही कंडिशन आणणार आहे म्हणजे सोळा तारखेपासून हे सुरुवात होणार आहे, कारण की या सात आठ नऊच्या वातावरणामध्ये थोडं मागे पुढे देखील होऊ शकतं, लवकरही येऊ शकतं, ते आपण सातत्याने पाहणार आहोत. सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या तारखेदरम्यान देखील पाऊस आहे. पण त्या ते बघण्या अगोदर मित्रांनो आपला जो लाईव्ह आहे ह्या यूट्यूब चॅनलवरती आता काही दिवसासाठी बंद आहे. आता बघूयात एकोणीस, वीस आणि एकवीसची पर्यंतची जी काही कंडिशन आहे. पाऊस ॲक्च्युअल जी सुरुवात करणार आहे बघा, आज मॉडेल टेम्परेचरच्या तुलनेमध्ये पाऊस चाळीस टक्के पन्नास टक्के म्हणजे मागच्या इतकाच दाखवतोय, पण सुरुवातीची होणार आहे पंधरा किंवा सोळा तारखेला. याच्यामध्ये गडगडाटीपणा, वादळी वारे, आज गारपीटबद्दल आपण बोलू शकणार नाही, कारण की प्रत्येक जण म्हणतात की मी गारपिटीबद्दलच सांगतायत, तर गारपीट होऊ शकते या काळामध्ये. मी पहिलेही सुद्धा मार्च महिन्यामध्ये हे सांगितले की एप्रिलची जी सुरुवात आहे काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस राहील, तसे थंबनेल बी टाकले आणि ते झालं सुद्धा. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करण्या अगोदर आपल्याला पंधरा ते वीस दिवस अगोदरची पूर्वकल्पना मिळते, याच्यामध्ये थोडंसं लक्ष करा, फोकस करा, कारण की आपला सोन्यासारखा माल शेतामध्ये असतो, त्याच्यासाठी हे कितीतरी फायदेशीर आहे. आपण त्याच्यामध्ये काहीतरी बदल करू शकतो आपल्या गतीमध्ये, मजूर लावून ते आपण कामं देखील करून घेऊ शकतो, अशासाठी हा अंदाज आहे. त्यामुळे सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस ते वीस तारखेपर्यंत इथे परत एकदा राज्यामध्ये वादळी पाऊस आहे. सध्या आपण जिल्हे व्यक्त करणार नाही, जिल्हे आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया. इथे वीस टक्के कॅपॅसिटी असणारा गारपिटीचा रडार देखील काही भागांमध्ये बनणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ, खानदेश, पूर्व विदर्भ भागांसाठी हे चेतावणी वातावरण असणार आहे. दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्याही भागामध्ये हे आव्हान असणार आहे.